मामाजी नमस्कार.
हात नको लावू, हात नको लावू देते तुम्हाला. फक्त एवढं सांग, माझी पोरगी कुठे आहे?
आहे आहे तुम्ही या या बसा बसा.
माझी पोरगी कुठे आहे?
आहे आहे बसा तुम्ही या या.
अरे माझी पोरगी कुठे आहे?
आई
अरे कोठे लपवून ठेवलं?
आहे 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 मामाजी आहे आहे
अरे अरे कोठी लपवून ठेवलं माझ्या पोरीला?
आहे पाणी पाणी भरायला गेले, येईल एवढ्यात.
पाणी भरायला गेली म्हणजे माझ्या पोरीला काम करायला लावलं, तुझी कमाई खातास तू
हो. अरे नाही नाही, तसं नाव तीच गेली, मी नाही म्हटलं. रोज मीच पाणी भरतो बरं. ती बघा ती बघा आली.
असं?
तुला सांगितलं ना सतरा वेळ जाऊ नको कोठं म्हणून, मी पाणी भरतो म्हणून सांगितलं
हा असं?
मग.
अबे कोठी पाप भरशील बे माझ्या पोरीले. अबे तुझ हा मार मार मार, अबे तुझ्यावर मरी खाऊन आले बे. अरे माझ्या, अरे बाबा, अरे हातपाय बारीक झाले माझ्या पोरीचे.
हो, बारीक नाही झाले मी, बनले.
हा बनले बनले काय बनले बनले.
मामाजी बसा तुम्ही बसा.
बाबाजी नाही म्हणायचं तू.
जावयाला आम्ही म्हणतात.
माझ्या जावई बे तू, माझ्या जावई माझ्या पोरीने घेऊन परत आला.
बापू, त्याला काही बोलायचं नाही. काय झालं तर तुमचा जावई, तुमच्या पोरीचा नवरा आहे तो.
अरे मी तुझ्या माझा नवरा नो.
तुम्ही माझ्या बायचे नवरे आहेत, तर तो माझा नवरा आहे.
हा
अहो बोलू आता तुम्ही बसा तर शांत बसा.
मी नाही बसत, मी बसासाठी आलो का?
बरं शांत व्हा, नका बसू पण शांत तर व्हा.
काहून नको बसू? मी बसीन, बसीन मी, मी बसीन मी.
बर बर
माझ्या पोरीने पळवून घेऊन आला.
शीतल, अगं पाणी आण, पाणी आण लवकर.
हा हा पाणी आण, पाणी आण.
हो पाणी आण, पाणी आण.
अबे काय तर पाणी आण, कधी पाणी घेतलंच नाही मी.
हा घ्या घ्या घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
पाणी घेवासाठी आलो तेवढ्या दूर. अबे नाही घेत मी पाणी, अजिबात नाही घेत पाणी, नाही मी घेत पाणी.
अरे दमून थकून आलं, पाणी घ्या.
थोडस थोडस घ्या.
हा नाही घेत मी पाणी. पाणी घ्यायसाठी खाऊ नको घेऊ दे.
बर नको घ्या, पण शांत तर बसा.
घेईन पाणी मी, घेईन पाणी मी. खाऊन पाणी नको घेऊ, पाणी नको घेऊ, पाणी नको.
घ्या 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 थोडंसं.
हळूहळू कडे
हा माझ्या गळ्यात अटकू दे नाही तर काय होऊ दे.
नाही नाही नाही.
हा हात नको लावू, हात नको लावू.
हो
अरे माझ्या पोरीचे हात पाय बारीक करून टाकला तुझ्या मासा.
चहा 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 घ्या, चहा घ्या म्हणतो.
हा हा चहा चहा घ्यायसाठी आलोय ते मी कधी चहा पाहिलोच नाही मी.
नाही नाही
आणि तुझ्या हातचा चहा घेऊ का बे मी? अरे हात तुझ्या हातचा चहा घेत नाही मी.
अरे नको घ्या चहा, पण शांतता बसा.
चहा नको घेऊ म्हणजे का करू? तुझ्या घरचा चहा अबे चहा घेईन मी, घेईन मी चहा घेईन मी.
गरम गरम आहे, गरम आहे, गरम आहे, सांभाळून.
अरे घेईन चहा मी.
अरे मला मारायला लागला, माझ्या मरणावर टाकला माझ्या मरणावर टाकला.
अरे नाही नाही हो, तुम्ही अजून शंभर वर्ष जगा, मग आपले नातू नाही पाहाल तुम्ही.
नातूपतू पाहिजे काय ते नातूपतू पाहिजे?
हो,
तू माझ्या पोरीचा नवरा नाही आहेस. हिला गावी घेऊन जातो, हिला दुसरा नवरा करून देतो, जमल तर तिसरा करून देतो. आणि तू नवरा पाहिजे, तू नाही पाहिजे, तू नाही पाहिजे.
नाही नाही रंगीला, मला माहित आहे बापू ना मजा करत आहेत आपली.
काय ती मजा करत असं?
तुम्ही मला घेऊन जाणार याला.
मग
आता आपल्याला घेऊन जायला आले का?
हात नको, हात नको. मी माझ्या पोरीला घेऊन चाललो, मी माझ्या पोरीला घेऊन चाललो.
नाही नाही, अहो पण आमचं लग्न झालं ना मंदिरात,
काय ते लग्न झालं बे?
हनुमानाच्या मंदिरात लग्न झालं आमचं.
तुला दुसरा कोणता दिसत नाही, तुला तोच दिसते.
हो काका, बघा ना रंगीला किती साधा सुद्धा माणूस आहे हो.
हा साधा आहे, हा साधा आहे. अरे मी का बदमाश आहे? आमची पुरी खानदान बदमाश आहे. अरे मला तर वाटते तुझा हात आहे इथे माझ्या पोरीला पळवून आणण्यामध्ये.
बापू हे बघा, शीतलला काही बोलायचं नाही सांगून ठेवते मी.
हा
तिचा दोष नाही आणि याचाही दोष नाही.
हा
खरं तर याला ना मीच घेऊन परत आले इकडे.
असं तू कसं नाही घेऊन येशील? खाना हो तुझ्या अंगाले आला. चांगले आली चालत होतो मी, हा त्या बावरेतली आहेस तू गरमी.
तुम्ही चालत होतात आता या जागी आई राहिली असती तसं कसं तोंड दिलं असती.
हा कोणती आहे?
अरे तुम्ही सांगा मला, त्या गावावर या गावात आलात आणि असे भिकाऱ्यासारखे कपडे घालून आलात तुम्ही, तुमच्याकडे कपडे नाहीत.
पण मी भिकारी झालो. अरे कपडे घालू काय? अरे मला तोंड दाखवायला जागा नाही ठेवलं तू.
अरे पण या भिकाऱ्याच्या पद्धतीने आलात तुम्ही ते का नाही.
कोण भिकारी होतो? हे कपडे भिकाऱ्याचे? हे घे कपडे, हे कपडे
अरे नाही, थांबा थांबा, ए ए घ्या.
हे तू नाही हात लावायचा. माझी पोरगी घालून देईल, माझी पोरगी घालून देईल.
हो
घाल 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 तू, अरे घाल तू, घाल ना घाल, हा घाल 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 तू, घाल तू. हे हात नको लावू, माझी पोरगी घालून देईल. अहो लवकर घाल ना.
काका तुम्ही शांत व्हा. मी काय नाही तुमच्यासाठी मस्तपैकी पुरणपोळी करते.
हा हा, पुरणपोळी पुरणपोळी.
पुरणपोळी ते आपल्या नवऱ्याला चाल, त्या लंगड्याले, त्या लंगड्याले चाल, त्याचा पाय तरी असा चांगला पाय त्याची पायलच पुरणपोळी, पुरणपोळी.
अरे तुम्हाला काय समजतं की नाही? हा इतक्या दिवसाचे आले आहेत मामाजी, चांगला हा खुरं खुरं खुरं.
खुरं करते बकऱ्याची खुरं करते तुमच्यासाठी.
बकऱ्याचे खुरा टाणिक, ते टाणिक आपल्या नवऱ्याला चाललं त्या हे गळाले तो असा पाय करते त्याला चाल, त्याचा पाय तरी सरळ आहे.
हो,
अरे मला वाटतं तुम्ही सर्व मिळूनच अरे माझ्या पोरीला पळवणार नाही ते. अरे माझ्या पोरीला तोंड दाखवायला जागा नाही.
मी मी काय म्हणतो, इतक्या दिवसाची या शीतलच्या घरी आला तर बसा दोन मिनिटं जेवण वगैरे करा.
कोणत्या या घरी?
हो.
या घराला मी नागात जाळून टाकतो. अबे डबीची गाडी आला, अरे डबी आला रे, डबी आला रे. नाही तर कोणीतरी सब्बल आणा. अरे काय
मामाजी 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 शांत व्हा, शांत व्हा.
मामाजी नाही म्हणायचं, मामाजी नाही म्हणायचं.
बरं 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 दामाजी माझी गोष्ट आहे का?
माझं नाव घेतोस तू, माझं नाव घेतोस तू.
नाही. अरे ते काय म्हणू तुम्हाला मी?
काहीच नको म्हणू. अबे तू काय बोलूच नको, तू बोलूच नको तू.
बरं ना, हे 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 जरा जास्त दिवसाला एक काम करतो, तू जा, मी मी येतो तुझ्या मागे.
हा
हो
मी मी अजिबात जाणार नाही.
माझ्या मग
मी मी जाणार नाही.
इकडे हो, इकडे हो, इकडे हो.
हो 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 इकडे इकडे हो इकडे हो हो बर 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 सांगा.
मी सांगत आहो ना, मी सांगत आहो ना, माझी पोरगी हो, मी सांगेन, तुम्ही नाही सांगायचं.
हो
बे सत्यानाश करून ठेवलात माझा.
हो
इकडे हो ना, इकडे हो, इकडे हो. चल.
मला नाही यायचं.
कसं नाही यायचं?
मी त्याच्याशिवाय राहू शकणार नाही. मला नाही यायचं.
हिच्याशिवाय राहू शकत नाही. आणि आम्ही जमलो जन्म दिलो तो असंच गेला तिथं.
अहो, जन्म दिला म्हणून काय झालं? एक ना एक दिवस माझं लग्न करणारच होता ना, मग मी माझ्या मनानं केले.
असं असं मनानं गेली हो, मला माहित न करता रात्री उठून पळाली तू.
तुम्हाला सांगू सांगू पळत जाणार नाही का?
हा, याच्यासाठी जन्म दिलो का मी?
हो
अबे तू तू तर दिसू नको माझ्या डोळ्यात.
मी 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 वाटत नाही का ग्रामपंचायतचा ठराव घ्यायला लावतो.
हा कोणता चंगल मिठू म्हणायचा?
हा
अबे झाली बदनाम करून ठेवला तू. त्याले त्याले म्हणलो अबे मला चोंगल मिठू म्हणा, मला चोंगल मिठू म्हणा. माझ्या बायकोने सांगितलं चोंगल मिठू खराब होते म्हणून, म्हणून बरं झालं. अबे तू सारा मला चोंगल मिठू करून ठेवला नाही, तू तुला सोडणार नाही. चल चल, कोणी गई कोणी गई आहे? चल चल,
अरे चालेल तू जाणार मग
तू काय आला?
तुम्हीच नेऊन राहिले मला.
तिकडे बाजूला चल, बाजूला चल चल चल.
रीना, अगं अगं माझी गोष्ट एक, माझं माझा एक तुझा, मी येतो तुझ्या मागं माग.
मला यायचं नाही. मी याच्याशिवाय नाही राहू. मी जाणार नाही. मी सांगून ठेवते.
अगं काळजी करू नको, निसर्ग आपला चमत्कार दावेल, काळजी नको करू.
निसर्गात चमत्कार दाखवेल म्हणजे माझ्या अंगावर वीज पडेल म्हणजे मी मरेन.
हो
तू माझी मरणाची वाट पाहत तू.
अरे घेऊन जा ग या माणसाला घेऊन.
अभ्यास पूर्ण फोडून टाकीन मी, फोडून टाकीन.
चला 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 बाबू, चला चला.
बापरे.
डेंजर आहेत ना का?
अरे डेंजर, या वयामध्ये एवढा इकडे तिकडे फिरते हा माणूस माहित नाही काय होईल काय नाही, काय खरं नाही. पण रीना चल, मी सुद्धा निघतो आता. माझी आई तिकडे ऍडमिट आहे. इतके दिवस आम्हाला सांभाळलंस, मला माहिती आहे ग, मी जबरदस्तीनंच राहिलो इथं, पण दुसरा उपाय नव्हता माझ्याजवळ.
नाही रे,
आभारी आहे तुझा. आणि हो, गावाकडे येशील ना, माझ्या घरी यायचं हा, माझ्याकडे जेवण करायचं नक्की, ठीक आहे?
नक्की आई. आईची काळजी घ्या.
हो हो.
चला. आणि हो, तू पण काळजी घे स्वतःची.
काय?
हा,
हो,
कधी येणार गावाकडे मग?
येईल, लवकर येईल. सांभाळून जा बरं का.
हो हो, काही काळजी नको करू, मी जातो होते. चल येतो मग. हा, मी नाही बोलू,
बोल ना.
मी इथं थांबलो, एक महिना थांबलो आणि पाहतोय का तुझा नवरा तुला जनावरासारखा मारतो. तू तू कसं सहन करतेस सगळं? प्रतिकार नाही, प्रतिकार का नाही करत?
कदाचित माझ्या नशिबातच लिहिलं असेल रे हे सगळं.
<laughs> नशिबात लिहिलं असेल. तुम्ही नाही सुधरत बा. काय नशीब नशीब घेऊन बसलीस का? अगं हे कर्म आहे, सगळं कर्म. माझा एक प्रतिकार करायला शिक. तू एक मारतो, दोन मार त्याला.
रंगीला, हे बघ, तू माझ्या घरी राहिलास, माझ्या नवऱ्याच्या कमाईचं खाल्लंस, त्याच्याबद्दल उलट सुलट बोलायचं नाही. मी तुला मोठ्या भावासारखं समजते म्हणून आतापर्यंत सगळं ऐकलं, पण ह्याच्या पुढे माझ्या नवऱ्याबद्दल मी एक शब्द ऐकून घेणार नाही. तो कसाही असला ना तरी माझ्यासाठी देव आहे, देव.
शाबास, बरोबर आहे, देव आहे तो. माना तुम्ही देऊ, मला त्याचा विरोध नाही, पण त्याला सुद्धा देवासारखं वागायला पाहिजे ना. तो जर राक्षसासारखं वागत असेल तर कसला देव ना कसला काय का, दगड आहे दगड. हे बघ, तू प्रतिकार कर, अन्यथा एक दिवस मरशील. माझा एक मरशील का तू माझा एक एक दिवस. नाही ऐकणार, नाही ऐकणार.
रंगीला.
सांभाळ स्वतःला, सांभाळ.